चला आज मस्त असा कमरेसाठी रामबाण उपाय करूया. हा आळीव आहे, हे आळीव मी स्वच्छ असा निसून घेतलेला आहे आणि हे हिवाळ्यामध्ये कमरेसाठी खाल्ले जाते. खूप छान असा कमरेसाठी मध्ये याचा रिझल्ट आहे. इथं गॅसवर दूध तापत ठेवलेलं आहे. आपल्याला दूध छान असं तापून घ्यायचं आहे. आणि हा आळीव याच्यामध्ये थोडा थोडासा सोडून घ्यायचा आहे आणि याला थोडं थोडंसं मिक्स करायचं. कंबरदुखी, पायदुखी यांनी बराच फरक पडते आणि याला शिजायला पण जास्त टाईम लागत नाही, अगदी पाच मिनिटामध्ये होऊन जाते. एक उकळी आली की आळीव आपला शिजून रेडी आहे. त्याच्यामध्ये एक चम्मच तूप घालून याला छान मिक्स करून घ्यायचं. आता इथं आपला आळीव शिजून रेडी आहे, त्याला काढून घेऊया. अशी उकळी आली की आपला आळीव झालेला आहे आणि हा गरम गरमच खायला खूप छान लागते. आता एका डिशमध्ये काढून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर वापरायची, अमरावती साखर. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये गोड तुम्हाला जसं लागते तसं वापरू शकता. आता मी याच्यामध्ये तीन चमच वापरलेली आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि इथं गरमागरम आळीव थंडीसाठी रेडी आहे. तुम्हीसुद्धा करून खा. कशी वाटली आजची रेसिपी ती नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.